मालेगाव स्फोट खटल्याच्या निकालानं भगवा दहशतवाद पसरवणाऱ्यांना चांगलीच चपराक बसली आहे. दोन हजार आठच्या मालेगाव स्फोट खटल्याचा सतरा वर्षानंतर निकाल लागला. यात लेफ्टनंट colonel prasad purohit यांच्यासह सात जणांची विशेष एन I A कोर्टानं निर्दोष मुक्तता केली. पुण्यातील लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांच्या घरी जल्लोष करण्यात आला. फटाके फोडले आणि मिठाई वाटली. काय आहे या निकालामागची कहाणी आणि का केला जातोय जल्लोष, पाहूयात अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ, मालेगावचा भिकू चौक. रमजानच्या पवित्र महिन्यात आणि नवरात्रीच्या पूर्वसंध्येला एका मोटारसायकलवर ठेवलेल्या स्फोटकामुळे भीषण स्फोट झाला. या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला तर एकशे एक जण जखमी झाले. हा स्फोट मालेगाव सारख्या संवेदनशील शहरात झाल्यानं देशभर खळबळ उडाली. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं अर्थात एटीएसनं तपास सुरू केला आणि लेफ्टनंट colonel prasad purohit यांच्यासह अकरा जणांना अटक केली. यामध्ये माजी खासदार प्रज्ञासिंह ठाकूर यांचाही समावेश होता. एटीएसनं हा स्फोट अभिनव भारत या उजव्या विचारसरणीच्या गटानं घडवल्याचा दावा केला होता. त्यानंतर दोन हजार अकरा मध्ये हा तपास एनआयएकडे सोपवण्यात आला. सतरा वर्षाच्या खटल्यादरम्यान तीनशे तेवीस साक्षीदार तपासले गेले. सदोतीस साक्षीदारांनी साक्ष फिरवली. विशेष एनआयए कोर्टाचे न्यायाधीश ए के लाहोटी यांनी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निकाल दिला. पुराव्यांचा अभाव आणि साक्षींमधील विसंगतीमुळे सातही आरोपींना निर्दोष मुक्त केलं जात आहे. दहशतवादाला कोणताही धर्म नसतो आणि केवळ संशयावर दोष सिद्ध होऊ शकत नाही असा निकाल देताना न्यायालयानं म्हटलंय. या निकालानंतर पुण्यातील लॉ कॉलेज रोडवरील लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांच्या निवासस्थानाबाहेर जल्लोष करण्यात आला. पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवाशांनी भगवे झेंडे फडकवले, फटाके फोडले आणि मिठाई वाटली. पुरोहित आणि त्यांचे कुटुंबीय मुंबईत असताना पुण्यात हा उत्सव सुरू होता. मात्र स्थानिकांनी त्यांच्या घरी भगवा झेंडा लावून आनंद व्यक्त केला. काँग्रेसने भगवा दहशतवाद हा शब्दप्रयोग हिंदूंना बदनाम करण्यासाठी वापरला. मात्र या निकालानं त्या खोट्या प्रचाराला पूर्णविराम मिळाला असं पतित पावन संघटनेचे स्वप्नील नाईक यांचं म्हणणं आहे. तर सतरा वर्षे खोट्या आरोपांमुळे पुरोहित यांनी तुरुंगवास भोगला. आज त्यांना न्याय मिळाला म्हणून हा उत्सव करतोय असं स्थानिकांनी म्हटलंय. पुरोहित यांनी पुण्यात परतल्यानंतर आपल्या पत्नीसह हनुमान मंदिरात जाऊन प्रार्थना केली. सतरा वर्षाचा हा लढा कठीण होता, मात्र आमच्या जवळच्या लोकांचा आम्हाला पाठिंबा मिळाला, शेवटी सत्याचा विजय झाला अशा भावना पुरोहितांच्या पत्नी अपर्णा पुरोहित यांनी व्यक्त केल्या. या निकालानं राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठी चर्चा सुरू झाली. प्रज्ञा ठाकूर यांनी निकालाला हिंदुत्वाचा विजय असं म्हटलंय, तर काही विरोधकांनी याला न्यायाचा पराभव म्हटलंय. मालेगाव स्फोटातील पीडितांच्या कुटुंबियांनी या निकालाविरोधात उच्च न्यायालयात आव्हान देण्याची तयारी दर्शवली. या खटल्याने भगवा दहशतवाद हा शब्दप्रयोग पुन्हा चर्चेत आला.
दरम्यान मी माझ्या देशावर आणि सैन्यावर प्रेम करणारा सैनिक आहे. मला पुन्हा माझ्या देशाची सेवा करण्याची संधी मिळाली याचा आनंद आहे, असं लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांनी म्हटलंय. सतरा वर्षानंतर मालेगाव स्फोट खटल्याचा निकाल आला आणि पुण्यात पुरोहित यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मालेगाव खटल्याचा निकाल आलाच आहे. आता याचा भविष्यातील राजकीय आणि सामाजिक पातळ्यांवर काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.